मी सध्या उत्तर नागपूर विधानसभा क्षेत्रामध्ये आहे आणि अ, आता मी तुम्हाला सांगेल, एक वाजत आहे, दुपारचे एक वाजत आहे आणि एक वाजेपर्यंत अ, अंदाजे तीस टक्के तीस ते पस्तीस टक्के मतदान उत्तर नागपुरामध्ये झालेलं आहे. आपण बघू शकता, हा हे महात्मा गांधी शाळा आहे आणि या महात्मा गांधी शाळेजवळ आम्ही उभे आहोत. अ, क्या बताओगे, आए मतदान करके?
यस सर, बहुत अच्छा है।
ये बताइए ना थोड़ा सा, किस मुद्दों को लेके मतदान किए?
हर चीज़ है सर, महंगाई है, फैसिलिटीज है, डेवलपमेंट है।
डेवलपमेंट के नाम पे आपने किए?
ये।
हाँ जी सर।
अरे वाह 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 वाह. हर हर किसी ने मतदान का हक बजाना चाहिए.
जी सर.
किस मुद्दों को लेके किए?
यही जो इन्होंने बताया, महंगाई.
महंगाई, अ, महागाई, डेव्हलपमेंट या मुद्द्यावरती मतदान केलं असं मतदारांचं एकूणच मत दिसत आहे. अजूनही काही मतदारांशी आम्ही अ, चर्चा करू. आपण बघू शकता, ही जी आहे ही महात्मा गांधी शाळा आहे आणि इथे पोलिसांचा तगडा असा बंदोबस्त आपल्याला बघायला भेटत आहे. ॲडव्होकेट साहब भी मतदान करने जा रहे हैं.
क्या बोलते हैं?
आप मतदान करने जा रहे हो?
बिल्कुल बिल्कुल, संवैधानिक राइट्स है, वो तो अपनाना पड़ेगा ना यार अपन को.
अच्छा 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 अच्छा, बराबर, आइए, मतदान करके आइए.
हाँ?
आ, निश्चितच अ, मतदान करायला चाललेत. आ, आपण बघू शकता, आज आपल्या आजीला घेऊन ही ना, नातीन मतदान आ?
नेबर आहेत, पडोसी.
अच्छा, शेजारी आहेत का?
हो, शेजारी आहेत.
अच्छा, अच्छा, अच्छा. कुठे राहता तुम्ही?
हे बाराखोलीचा आत.
या या या, मतदानाचा हक्क बजावून या. बरोबर, आपण बघू शकता, तुम्ही मतदान करून आलेत. अच्छा अच्छा अच्छा. काय सांगाल, कुठल्या मुद्द्यावरती तुम्ही मतदान केलं?
<laughs> बेरोजगारी, महागाई या मुद्द्यावर केला.
अच्छा अच्छा अच्छा. तुम्ही अं, बहुजन समाज पार्टीमध्ये सुद्धा होते, बरोबर आहे ना?
हो, बहुजन समाज पार्टीचे मी माजी नगरसेवक आहे.
काय सांगाल? बरोबर बरोबर.
दीपक तांबोळकर.
माजी नगरसेवक आहात तुम्ही.
हा हा हा.
रोज बेरोजगारी भरपूर वाढलेली आहे.
भरपूर वाढली, गुन्हेगारी वाढली, बेरोजगारी वाढली, महागाई वाढली.
अं, दाखवा ना थोडं, मतदान केलं ते दाखवा ना आमच्या प्रेक्षकांना. काय सांगाल, महाराष्ट्रामध्ये बदल होणार की काय होणार?
बदल व्हायला पाहिजे, बदल व्हायला बदल आवश्यक आहे. महागाई, बेरोजगारी खूप वाढलेली आहे आणि गुन्हेगारी पण वाढलेली आहे, त्याच्यामुळे जनता त्रस्त आहे. लाडकी बहीणच्या नावाने पंधराशे रुपये देऊन दिशाभूल केली जात आहे. लाडकी बहीणच्या पंधराशे देण्यापेक्षा बेरोजगारी दूर करा. अन्न धान्यही महाग झालेलं आहे सच स- आणि गरीब लोकांचं जगणं मुश्किल झालेलं आहे आणि हे सगळे यासाठी परिवर्तनासाठी बदल आवश्यक आहे.
परिवर्तनासाठी बदल आवश्यक आहे. तुम्ही केलं का मतदान? दाखवा ना थोडस, मतदान केलं दाखवा. अच्छा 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 अच्छा.
त्यांनी सवाल जवाब करा पण.
दोघांनी मतदान केलं. काय मुद्दे होते तुमचे?
आता मुद्दे असे आहे, बेरोजगारीचे मुद्दे आहे, वरून स्टुडंट लोकांना स्कॉलरशिप वगैरे मिळत नाही आहे. भरपूरसे मुद्दे आहे असे, तर गव्हर्नमेंट चेंज झाल्या पाहिजे.
म्हणजे सरकार चेंज झाली पाहिजे.
बिलकुल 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 बिलकुल.
अरे काय सांगाल तुम्ही? लाडकी बहीण आहात ना तुम्ही?
हो हो लाडकी बहीण तर आहेत.
पैसे मिळाले का?
हो मिळाले.
मतदान केलं?
हो केलं ना.
दाखवा ना थोडस. अरे वा वा, कुठल्या मुद्द्यावरती मतदान केलं?
आता मुद्दा तुम्ही सध्या काही सांगत नाही.
बरोबर, मतदान केलं ना?
हो केला.
सर्वांनी मतदानाचा हक्क बजवायला पाहिजे. मतदान कुणालाही करा, परंतु लोकशाहीने जो आपल्या संविधानाने जो मतदानाचा हक्क दिलेला आहे, सर्वांनी मतदान करायलाच हवं. मतदान केलं?
हो, मी केलं मतदान. आणि मी आम्ही इंदोरा बाराकोलीमध्ये राहतो.
कुठे राहता? कुठल्या मुद्द्यावर मतदान केलं?
ह्या मुद्द्यावर केलं की ते समाजाला असे पाहून चालून राहिले की एक अ, समाज समजून येऊन राहिला, नाही तर याचं कोंबड्या बकऱ्यासाठी सगळेजण लढून राहिले. पण अ, एक मला वाटते की एक अ, समाधान झाल्या पाहिजे. मी कोणत्याही कोणाही माणसाला ना कोणत्याही असा समर्थन देणार नाही आणि देत नाही आहो, पण मी त्यांना शुभेच्छा देत आहो. जे काय केलं, कोणत्याही मुद्द्यावर त्यांना काम केलं, मला चांगलं वाटलं.
बरोबर बरोबर बरोबर. आइये, पहिलं मतदान आहे ना?
पहिला मतदान
बोला ना तुम्ही, पहिलं मतदान आहे तुमचं, तुमचं पहिलं मतदान आहे असं कळलं.
आजा आजा,
या, बोलिए, हिंदी में बोलिए.
<laughs>
आइए बेटा, आइए आइए.
फर्स्ट टाइम है ना.
आपका पहला टाइम है क्या मतदान का?
हाँ.
कैसे लग रहा, आप कैसे महसूस कर रहे हो पहले टाइम में?
ठीक ठाक.
किस
अच्छा लग रहा है पहली बार वोट करके.
हाँ हाँ,
अभी करने जाऊंगी.
अच्छा अच्छा, क्यों करना चाहिए वोटिंग?
हक है.
बाबा साहब आम्बेडकर जी ने हमें वो संविधान के माध्यम से हक दिया है, बराबर है कि नहीं?
हाँ. हाँ.
किस मुद्दे को लेके तुम मतदान करने आए हो?
एजुकेशन, इकोनॉमिक वगैरह के लिए.
क्या लगता है आपको कि डेवलपमेंट हुआ हो रहा है? जो युवा है, जो शिक्षित युवा है, उनका डेवलपमेंट होते हुए आपको दिखाई दे रहा है?
नहीं.
उच्च शिक्षित हो गए, बी हो गए, इंजीनियर, डॉक्टर, एम बी ए हो गए, लेकिन उनको जॉब नहीं मिल रहा है. क्या सोचते हैं आप?
मैं सोचती हूँ कि थोड़ा चेंजेस आना चाहिए, क्योंकि अभी जो भी स्टूडेंट्स हैं वो सारे अनएम्प्लॉयड है. तो अगर हम दूसरे लाइक पार्टी को वोट करेंगे और शायद से वो चेंजेस लाए तो.
अच्छा अच्छा अच्छा, चलो आपको बेस्ट ऑफ लक. आपके पहला मतदान कर रहे हो, पहली बार मतदान कर रहे हो, आपको बेस्ट ऑफ लक. दादा नमस्कार.
नमस्कार जी.
केलं मतदान?
हो, झालं आहे मतदान.
दाखवा ना असं.
अरे वा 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 वा, मतदान केलं काकांनी?
आमच्या आईने केलं.
आईनी पण केलं का?
हो.
अरे वा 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 वा, मतदान केलं. अ, मतदान करायलाच हवा, तो आपला हक्क आहे.
बाबासाहेबांनी आम्हाला हक्क दिलेला आहे, आम्ही कुठंतरी बजावला पाहिजे ना.
बरोबर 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 बरोबर.
हं. फक्त आमच्या ना- नेते मंडळीवर थोडीशी नाराजी असते.
काय नाराजगी आहे?
नाराजगी म्हणजे कसं आहे की या पार्टीतला त्या पार्टीत, त्या पार्टीतला त्या पार्टीत, सारखंच झालं ना मतदान.
हा. बरोबर बरोबर. म्हणजे हा हा
हा, हे चुकीचं आहे ना. दलबदलू लोकांना तुम्ही तिकीट देता, जो पार्टीमध्ये राबते राब राब राबते, हा, त्याला काहीच नाही, त्याला वगळून देतात.
हा.
तर त्यासाठी खर्च करा, त्याला उभा करा, चांगला कार्यकर्ता आहे तो, तुम्हाला माहित आहे ना तुमच्या पार्टीतला कोणता कार्यकर्ता चांगला आहे, त्याला उभा करा. पण नाही, दुसऱ्याला उभे करतील, त्या पार्टीतून त्या पार्टीत, त्या पार्टीत त्या पार्टीत. हे सगळी इलेक्शनची विटंबना आहे, सगळी विटंबना आहे.
आई, तू मतदान केले?
हो, झाला ना.
झाला का?
हो, हा आहे ना.
दाखव ना. बरोबर. किती वर्षाची आहेस आई?
हं. आता किती वर्षाची झाला तो?
कुठल्या मुद्द्यावर तू मतदान केले?
हं? आता मी काय सांगू आता?
का म्हणजे कुठला मुद्दा, काय मुद्दा आहे?
काय सांगू?
बाबासाहेबांनी दिला हक्क.
हं, हं, बाबासाहेबाले सगळं काही त्यावर कोटी आता सांगत होतो.
वोट काऊन दिली तू?
का
कारण तुला बाबासाहेब आंबेडकरांनी मतदानाचा हक्क दिला, संविधानाने, आमच्या बाबांनी दिला, मग त्याच्या आहे की नाही, चांगली सरकार आली पाहिजे.
आता हो, तो झाला ना तो. हो, तर तेच तर म्हणा. हां, आता काय सांगू शकू? हा, मग येईल ना, चांगलाच येईल.
बरं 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 बरं.
चांगली सरकार येऊन सुद्धा अ, चांगली सरकार आल्या पाहिजे आणि चांगली सरकार आल्याच्या नंतर एज्युकेशन करता करायला पाहिजे. मेन आहे एज्युकेशन. एज्युकेशन राहिला तर समोर वाढेल आपला इंडिया, नाहीतर काहीच नाही होणार. आणि नेते लोक जेव्हा निवडून येते तेव्हा निवडायच्या अगोदर हो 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 असे करू तसे करू हे बोलते सर्व. बोलल्याच्या नंतर निवडल्याच्या नंतर काहीच नाही करत. आपल्याकडेच लक्ष देत होतो, कोणत्या जनतेकडे लक्ष देत नाही. मेन मुद्दा आहे म्हणजे एज्युकेशन पाहिजे, नोकऱ्या पाहिजे. अगर शिकले सवरले व्यक्ती शिकले सवरले व्यक्ती पुजारी होतील आणि मंदिरात जाऊन सारा बाहेर कटोरा घेऊन उभे राहतील, त्याला काही अर्थ नाही. म्हणून एज्युकेशन जरुरी आहे, हेल्थ एज्युकेशन जरुरी आहे.
तुम्ही कुठल्या मुद्द्यावरती मतदान केलं असं दाखवा थोडं. कुठल्या मुद्द्यावर मतदान केलं?
अं, आपल्याला नेता पाहिजे चांगला, याच्याकरता आम्ही मतदान केलं आहे की आपला नेता अगर चांगला राहिला तर एज्युकेशन करता लक्ष दिला पाहिजे. आणि एज्युकेशन जे शिकले सवरले आहे, शिकले सवरले असताना सुद्धा भटकून राहिले इकडे तिकडे, त्यांच्याकडे कोणी लक्ष देत नाही.
या ॲडव्होकेट, ॲडव्होकेट साहेब हे सुद्धा आहेत. ॲडव्होकेट साहेब या या इकडे या. काय काय वाटते, तुम्ही मतदान करून आलं, कुठल्या मुद्द्यावर मतदान केलं?
बेरोजगारी, महाराष्ट्रात एवढी बेरोजगारी वाढलेली आहे आणि म- शेत शेतकरीच्या मालाला भाव नाही मिळत. त्या मतावर आम्ही वोट कर हो, आपलं मत देऊन आलेलो आहोत.
काय वाटते, बदल होणार?
बदल होणार, बदल आवश्यक आहे आता. रिव्हॉल्युशन हा उत्तर
अ, उत्तर नागपुरामध्ये काय वाटते तुम्हाला?
उत्तर नागपुरामध्ये
हो,
काँग्रेस येऊ शकते.
अच्छा अच्छा अच्छा,
नाईन्टी पर्सेंट काँग्रेस येऊ शकते.
बरं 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 बरं
दहा दहा पर्सेंट दहा पर्सेंट आम्ही याच्यावर सोडलाय, कोणाला? मनोज सांगोळेवर सोडलाय.
बरं बरं. काय वाटते आई तुम्हाला,
छान वाटते हे.
कोण येईल निवडून?
निवडून येईल नितीन राऊत.
अरे वा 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 वा. बघा, तुम्हाला सांगतोय, मी सध्या उत्तर नागपूर विधानसभा क्षेत्रामध्ये आहे आणि जे मतदान करून आलेले आहेत, जे त्यांचे मुद्दे काय, कुठल्या मुद्द्यावरती त्यांनी मतदान केलं या संदर्भात आम्ही या मतदारांकडून जाणून घेतलं आणि एकूणच यांच्या म्हणण्यानुसार असं कळत आहे की महाराष्ट्रात बदल हवा. उत्तर नागपुरामध्ये सुद्धा अ, म्हणजे बदलासाठी आम्हाला मतदान करावंच लागेल, कारण महाराष्ट्रात जर बदल घडला तर इथे प्रॉपर मतदान करावं लागेल, असं या मतदारांचे एकूणच मत अ, आम्ही या आमच्या कॅमेऱ्यामध्ये टिपलेलं आहे. आपण आणि आम्ही अजून दुसऱ्या एका म्हणजे दुसऱ्याही मतदारसंघामध्ये जाऊ आणि तिथल्याही मतदारांचं आम्ही मत जाणून घेऊ. आपण बघत राहा. हा, बोला.
I B P A I B P आहे कोणतं?
I B M T V nine. तर आपण तोपर्यंत बघत राहा I B M T V nine news, W H news. आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. धन्यवाद, नमस्कार. मतदान जरूर करा पण.